नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला पालकची गरगट्टा भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, ही पालक मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. चणा डाळ घेतलेली आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे, आठ मिरच्या आणि सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या असतील आणि हे शेंगदाणे घेतलेले आहेत. चला तर सर्वप्रथम बघा, मी गॅसवर टोप ठेवते. टोप ठेवल्यावर बघा, ही चणा डाळ टाकते. तुम्हाला हवी ती डाळ तुम्ही टाकू शकता आणि हे शेंगदाणे टाकते. हे बघा, आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकते. पालक हा लवकर शिजला जातो. डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी शेंगदाणे दोन तीन चमच घेतलेले आहेत. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही शेंगदाणे टाका. आता बघा, याला मस्त मध्ये अशी शिजवून घेते. शिजत असतानाच मी टॅमॅटो पण टाकते, म्हणजे टॅमॅटो चांगला असा एकजीव होईल. पालक बघा छान शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटा चमच ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही चणा डाळीचं पण पीठ टाकू शकता. आता ह्याला छानपैकी असं घोटून घेते. हे बघा, छान असं घोटून झालेलं आहे मस्तमध्ये. आता बघा, मी त्याच टोपामध्ये तेल टाकलेलं आहे. आता जिरी टाकते. जिरी चांगली फ्राय करून घ्यायची. जिरा बघा छान फ्राय झालेला आहे. आता हे हिरवं वाटण टाकते. हिरवं वाटण टाकल्यावर कढीपत्ता टाकते. चांगलं परतून घ्यायचं. मिरचीचा तिखटपणा कमी होईल आणि लसणाचा पण उग्रवास असा निघून जाईल. छानपैकी परतून घ्यायचं, म्हणजे मिरचट लागणार नाही. हे बघा, मिरची पण छान अशी फ्राय झालेली आहे. आता ही भाजी टाकते मी. पीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे असं, अशा प्रकारे म्हणजे हाटायची भाजी चांगली अशी पीठ टाकल्यावर, म्हणजे पाणी आणि अशी भाजी वेगळी नाही झाली पाहिजे, चांगली अशी घट्ट झाली पाहिजे. आता हिला मी शिजवून घेते. मीठ टाकते बघा चवीप्रमाणे. मीठ टाकल्यावर हे चांगलं असं हलवून घ्यायचं. पीठ टाकल्यामुळं बघा कशी भाजी अशी घट्ट झालेली आहे. अजूनही घट्ट होणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट पण टाकते. शेंगदाण्याचा कूट टाकल्यावरही चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं. छान लागते चव. अख्खे शेंगदाणे टाकले तरी शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तुम्ही खोबरंही टाकू शकता. मी गावच्या पद्धतीने बनवलेली आहे, आम्ही अशीच बनवतो. आमच्या भागाकडे याला हाटीव भाजी पण बोलतात. हे बघा, थोडीशी हळदी पण टाकते.
खरं तर मी तेलामध्येच हळदी परतायची होती, पण आता असं काही नाही, नंतर पण टाकली तरी होत चालतं, असं काही नाही. एका छान असा पिवळसर कलर आलेला आहे. मग अशी खूप असं सफेद दिसत होती भाजी. तयार झालेली आहे बघा गरगट्टा भाजी. मस्त मध्ये भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता तुम्ही. हे बघा मस्त मध्ये अशी घट्ट झालेली आहे. पाणी असं वेगळं नाही बघा, असं घट्टपणा आलेला आहे चांगला असा. थंड झाल्यावर अजूनही भाजी घट्ट होईल म्हणून बघा मी असं ठेवलेलं आहे. तर मी बनवलेली पालकची भाजी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.